आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मोहिते वडगाव येथे श्री विठ्ठल रखुमाई मूर्ती प्रतिष्ठापना शताब्दी सोहळा संपन्न. मोहिते वडगाव येथे श्री विठ्ठल रखुमाई मूर्ती प्रतिष्ठापना शताब्दी सोहळा संपन्न झाला. यामध्ये श्री गुरु देहुकर महाराज संप्रदाय व ग्रामस्थांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाचा पारायण सप्ताह केला. शताब्दी सोहळ्यानिमित्त वाचन, भजन, कीर्तन, प्रवचन आणि हरिपाठाच्या गजरात भक्तिमय वातावरणात गाव आणि पंचक्रोशी नाहून निघाली. शतक महोत्सवी सोहळ्यानिमित्त मोहिते वडगावचे ज्येष्ठ नागरिक रानकवी सु धो मोहिते यांचे मनोगत.
रामकृष्ण हरी. माझं नाव रानकवी सुधो मोहिते, मोहित्यांचं वडगाव. 1925 साली विठ्ठल मंदिर रुक्मिणी प्राण प्रतिष्ठापना झाली गेली. त्या मंतरलेल्या काळामध्ये आमचे आजोबा हरिभक्त परायण वैकुंठवासी महादेव तुकाराम मोहिते हे मुंबईला असताना त्यांनी गावासाठी काहीतरी करायचं या योजनेतून सर्वांच्या सहकार्यानं मंदिर उभारण्याचा प्रयत्न केला. हा खेळ नव्हे एकल्यांचा या संतुक्तीप्रमाणे गावातील त्या काळामध्ये असणारी जी ज्येष्ठ मंडळी होती, मग ते भाऊराव मोठे असतील, बापू पवार असतील, विठोबा देशमुख असतील आणि ज्ञानोबा असतील, आबानाना असतील, या मंडळींनी त्यांना लाख मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांनी जो आम्हाला वाट दाखवून दिली परमार्थाची, त्या परमार्थाच्या वाटेवर आज आम्ही चालत आहोत. आज 100 वर्ष झालं आमच्या गावातली दिंडी 100 वर्ष पूर्ण झाली कार्तिकीला, म्हणजे पायी जाता असते. महिन्याची आमची काय वारकरी आहे, रोज संध्याकाळी विठ्ठल मंदिरामध्ये पंचपदी भजन चालते. हा सोहळा, सुख सोहळा या जन्मी आम्हाला पाहायला मिळाला, त्यामुळे आम्ही भाग्यवान ठरलो. आज या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांना केले असून रोज महाप्रसादाचं नियोजन असतं आणि गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण इथं 200-250 लोक आहेत, 100 टाळ विभाग राहतात. आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत आणि हा सगळा पूर्वजन्मीचा ठेवा आज आम्हा या पिढीला लाभदायक ठरला. मध्ये.
आमचे आजोबा हरिभक्त परायण वैकुंठवासी महादेव तुकाराम मोहिते हे मुंबईला असताना त्यांनी गावासाठी काहीतरी करायचं या योजनेतून सर्वांच्या सहकार्यानं मंदिर उभारण्याचा प्रयत्न केला. हा खेळ नव्हे एकल्यांचा, या संतुक्तीप्रमाणे गावातील त्या काळामध्ये असणारी जी ज्येष्ठ मंडळी होती, मग ते भाऊराव मोठे असतील, बाळकू पवार असतील, विठोबा देशमुख असतील आणि गणोबा असतील, आबानाना असतील, या मंडळींनी त्यांना लाख मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांनी जो आम्हाला वाट दाखवून दिली परमार्थाची, त्या परमार्थाच्या वाटेवरून आज आम्ही चालत आहोत. आज 100 वर्ष झालं आमच्या गावातली दिंडी 100 वर्ष पूर्ण झाली कार्तिकीला, म्हणजे पायी जाता असते. महिन्याची आमची काय वारकरी आहे, रोज संध्याकाळी विठ्ठल मंदिरामध्ये पंचपदी भजन चालते. हा सोहळा, सुख सोहळा या जन्मी आम्हाला पाहायला मिळाला.